या सगळ्या संदर्भात सी एमने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि आम्ही सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही, पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
एकतर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या,
हम्म.
नाहीतर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल. आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ येऊ देऊ नका.
हम्म.
सी एम साहेबांची आमची अर्धा एक तास चर्चा झाली, मी सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या आणि त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरणं झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेला एक बैठक एकत्रित घेऊ आणि तिथे निर्णय घेऊ.
मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती या सर्वांवरती? काय नेमकं वाटतं मुख्यमंत्री सकारात्मक?
त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय, कारण आपला कॅन्डिडेट शिवसेनेचा असतं तर मी माझ्या स्तरावर विचार केला असता, पण आता हे बी जे पीचा कॅन्डिडेट आहे.
हा,
तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचा ते सांगतो.
कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं म्हटलंय की अमरावतीमध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच असेल.
कसं आहे, उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्त्वाचा नाही आहे. <clears throat> आत्ता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे, जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली. आम्हाला काम करता येणार नाही, काम केलं तर आमचा पक्ष फुटेल, प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही
हम्म. हम्म. बरं, एक महत्वाचा प्रश्न, आज बैठक झालेली आहे, तरी देखील समजा अमरावतीमधून नवनीत राणा यांना उमेदवारी मिळाली तर बच्चू कडू महायुतीमधून बाहेर पडणार का?
आहे. आमचा उमेदवार राहील, मैत्रीपूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात.
हा.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.